नमस्कार मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, आज आपण चांगल्या चांगल्या कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत, ज्या की कंपन्या नवीन कंपन्या आणि चांगल्या पद्धतीने ग्रो करताना आपल्याला दिसत आहेत आणि फ्युचर या कंपन्याचं सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्या समोर परफॉर्मन्स करताना कंपन्या दिसतात. बघा, प्लॅटिनम इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, 427 रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये जर विचार जर केला तर 3.76% इतकी या स्टॉकने आपल्याला तेजी दाखवलेली फक्त मॅनिमम एका दिवसामध्ये, बरोबर आहे. बघू शकतो एका दिवसामध्ये या स्टॉकमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं ग्रोथ दिसते. फ्युचर चांगलं आहे आणि ग्रोईंग कंपनी आहे. रोज या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला ग्रो दिसते. याचं कारणच आहे की कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आणि कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते कधी पण, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. एका महिन्यामध्ये जर कंपनीनं बघितलं तर 54%पर्यंत खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसत आहे. बघा, आणि आता मॅक्सचा विचार करूया तर मार्केटला ही कंपनी लिस्ट होऊन जास्त दिवस झालेले नाही. मार्केटला मार्चमध्ये ही कंपनी लिस्ट झालेली, 7 मार्चला या कंपनीनं मार्केटला लिस्ट झालेली, म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, सॉरी सप्टेंबर, म्हणजे एक 4 ते 5 महिने झालेले आहेत कंपनीला. आणि 5 महिन्यामध्ये कंपनी 100%पेक्षाही जास्त आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. अशा स्टॉकवर आपल्याला नजर ठेवायची आणि अशा स्टॉकमध्ये आपल्याला लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, असे स्टॉक आपल्याला शोधायचे आहेत. बघा, खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते, पण त्या अगोदर या कंपनीचा आपल्याला फंडामेंटलवर आपण या स्टॉकच्या नजर टाकू शकतो. आपण बघू शकतो, सुरुवातीला जर बघितलं तर कंपनीचं मार्केट कॅप एक फक्त 2300 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी छोटी आहे, आपल्याला खूप मोठी संधी आहे अशा स्टॉकसोबत आपल्याला लॉंग टर्म चालण्यासाठी. बघा, स्टॉकचा पी जर बघितलं तर आपल्याला 47चा दिसतो. इंडस्ट्रीच्या पीपेक्षा थोडासा हाय, थोडासा आपल्याला थोडासा महाग दिसतो, कारण की आपल्याला लॉंग टर्मसाठी जर चालायचं असेल तर थोडा फारसा आपल्याला या स्टॉकचा जास्त विचार न करता आपण इन्व्हेस्टमेंट या स्टॉकमध्ये आपण करू शकतो. बघा, कंपनीचा ROC बघितला तर 27.3 आणि ROE बघितला तर 22.1. म्हणजे कुठलीही कंपनी आपल्याला 20%च्या पर्सेंटपेक्षा जास्त जर आपल्याला कंपनीचा ROC आणि ROE जर असेल तर ते गृहीत चांगल्या मानल्या जातो आपल्याला. ती कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला रेंजमध्ये आहे आणि परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करते असं एक आपण जनरली ठरवू शकतो. तर या कंपनीचा आपल्याला ROC ही कंपनीचा बेटर दिसतो, चांगल्या पद्धतीचा दिसतो आणि ROC सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं, म्हणजे दोन्ही पॉईंट आपल्याला प्लसमध्ये दिसतात. 20%पेक्षा जास्त म्हणजेच आपल्याला ह्या कंपनीमध्ये प्लसमध्ये हे दोन्हीही पॉईंट आपल्याला दिसतात. फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचा 10चा दिसतो, म्हणजे कंपनी कधीही आपल्याला या ज्या शेअरमध्ये आपल्याला स्प्रेड करताना दिसते. बघा, आपल्याला महत्त्वाचं काय बघा, इतकी छोटी कंपनी आणि शेअर कशा पद्धतीनं कंपनी जनरेट करते बघू शकतो आपण. सुरुवातीला बघितलं तर 89 करोड, त्यानंतर 188 करोड, त्यानंतर 231 करोड, 264 करोड आणि आता 305 करोड इतकं आपल्याला या कंपनीच्या सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते, बरोबर आहे. तर इथली जर सेलमध्ये ग्रोथ दिसत असेल तर आपण नक्कीच या कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये पण आपल्याला ग्रोथ दिसते आणि त्या ह्या सेलमध्ये जर ग्रोथ असेल तर नेट प्रॉफिट पण ही कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला जनरेट करताना दिसेल, बरोबर आहे. प्रॉफिटवर जर नजर टाकली तर 5 करोडहून कंपनी 18 करोडवर गेली, 38 करोड गेली, 44 करोड गेली आणि आता 50 करोडवर कंपनी नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला ग्रो करताना दिसते. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने एवढी छोटी कंपनी असून आणि कंपनीचं फक्त मार्केट कॅप 2000च्या आसपास मार्केट कॅप हे कंपनीचं, छोटी कंपनी पण ग्रो किती भयानक तेजीनं आपल्याला कंपनी ग्रो करताना दिसते. तर अशा कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बघू शकतो कर्ज या कंपनीवर फक्त 11 करोड कर्ज आहे आणि 276 करोड यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा आहे. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर कंपनीच्या खिशामध्ये कॅश फ्लो जास्त प्रमाणात आहे. 276 करोड इतकं त्यांच्याकडे अवेलेबल बॅलन्स आहे आजसुद्धा. आणि यांच्याकडे कर्ज किती यांना देणं, फक्त 11 करोड कर्ज देणे. म्हणजेच ही कंपनी आपल्याला या रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने या एवढ्या छोट्या कंपनीकडे आपल्याला रिझर्व्ह अवेलेबल दिसतो. बघा, आपण थोडंसं जर या कंपनीच्या जर इन्व्हेस्टरचा जर विचार करू तर बघू शकतो प्रमोटरची 71%पर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. इतकी छोटी कंपनी असतानाही सुद्धा या कंपनीमध्ये फॉरेन INVESTOR आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरची आपल्याला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट दिसते. बघा, फॉरेन INVESTOR बघितलं तर 3.81% बघा, आणि डोमेस्टिक INVESTOR जर बघितलं तर 2.68%. आपण कितीतरी वेळेस बघितलेलं आहे, ज्या नवीन कंपनीमध्ये जर INVESTOR लोक असतील तर आपणाला त्या कंपनीवर आपण विश्वास ठेवू शकतो. नक्कीच त्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीची आपल्याला ग्रोथ येण्याची शक्यता दिसते. तर अशा कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. बघा, कुठलीही छोटी कंपनी म्हटल्यानंतर आता आपले तर एक 5, 10, 20, 1 लाख, 2 लाखपर्यंत असू शकतात, बरोबर आहे. पण या INVESTOR लोकांचे कितीतरी करोडो अब्जो पैसे आपल्या इन्व्हेस्टमेंट करतात, तेव्हाच या कंपनीमध्ये त्या कंपनीमध्ये आपल्याला स्कोप येण्याची शक्यता दिसते. आता इन्व्हेस्टमेंट जर छोट्या कंपनीमध्ये जर INVESTOR असतील तर एक आपल्यालासाठी प्लस पॉईंट आहे. तिथंच आपल्याला कळू शकतं की आपल्याला नक्कीच ही कंपनी चांगल्या पद्धतीची आहे. आपण तर कुठल्या कंपनीमध्ये जाऊन व्हिजिट करू शकत नाही, पण जे हे फॉरेनचे लोक आहेत, हे जे फॉरेन INVESTOR, डोमेस्टिक INVESTOR हे स्वतः तिथं कंपनीमध्ये जाऊन व्हिजिट करतात, यांना सर्व मॅनेजमेंट कंपनीचं माहीत असतं, कंपनीचे मॅनेजमेंट सर्व गोष्टी बघितल्याच्या नंतरच हे लोक त्या कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, बरोबर आहे. तर यांची जर होल्डिंग आपल्याला कुठल्या कंपनीमध्ये दिसत असेल तर ते आपल्यासाठी एक प्लस पॉईंट ठरू शकतो. तर यासाठी आपण या कंपनीवर नजर ठेवू शकतो. पब्लिककडे जर बघितलं तर फक्त 22.53% इतकीच आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते. म्हणजेच स्टॉकमध्ये खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला ग्रोथ दिसते आणि फ्युचर पण चांगल्या पद्धतीचा असू शकते. आणि चार्टकडे जर बघितलं सुंदर असा चार्ट आपल्याला दिसतो, एकदम वरच्या दिशेने चालताना दिसतो आणि एक 4-5 महिन्यामध्ये कंपनी 100%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिले दिसतात. तर या स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो मित्रांनो. कुठल्याही जर लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर आपल्याला कुठल्या ना कुठल्या तरी कंपनीसोबत आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. त्याचं फंडामेंटल चेक करून त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. भले ही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त न करता आपली थोडीशी कॅपिटल आपण मिनिमम या स्टॉकमध्ये आपण ॲड करून लॉंग टर्मसाठी चालण्याचा विचार करू शकतो. खूप चांगला असा स्टॉक आहे, खूप चांगली अशी कंपनी आहे. तर या कंपनीसोबत लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आपण स्वतः आपला डिसिजन घेणं स्वतःचं महत्त्वाचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपण नेक्स्ट स्टॉककडे वळूयात.
बघा, नेक्स्ट स्टॉकमध्ये जर बघितलं तर आपण wealth first portfolio manager limited या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. एक 1344 रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला या कंपनीमध्ये 1.45%पर्यंत इतकी या कंपनीमध्ये आपल्याला गिरावट दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर 40%पर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये चालताना दिसते. खूप चांगल्या पद्धतीने ही सुद्धा आपल्याला कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. त्या कंपनींना एक 5-6 महिन्यामध्ये 100%पर्यंत रिटर्न दिला. या कंपनीनं एक 6 महिन्यामध्ये जवळपास 200%पर्यंत रिटर्न मिळवून दिला. फक्त मागील 6 महिन्यामध्ये बघा किती छोट्या कंपनीमध्ये किती मोठ्या प्रमाणात आपल्याला पॉवर दिसतो. बघा, हे बघणं गरजेचं आहे. बघा, आपण या कंपनीचा मॅनेजमेंटचा जर मॅक्झिमम विचार जर केला तर मार्केटला कंपनी कधी लिस्ट झाली? 22 जानेवारी 2021, 22, 23, 24. कंपनीला फक्त 3 वर्ष झाले. 3 वर्षामध्ये कंपनीनं 1200%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. खूप सुंदर असा कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. आता कुणाचंही म्हणणं येतं की सर आपणाला ही कंपनी परफॉर्मन्स करायला चांगल्या पद्धतीने जेव्हा 100% दिले कमी दिवसामध्ये तर मग ही कंपनी आपल्याला खाली येताना दिसेल. जेव्हा 200% दिले तेव्हा ही कंपनी खाली येऊ शकते. 300. मित्रांनो बघा, इथं कुठेतरी 100% दिले, इथं कुठेतरी 200%, इथं कुठेतरी 300%, 400, 500, 1000, 1200. कंपनी आणखीन आणखीन ग्रोथ करत चालली. कुठलीही चांगली कंपनी जर असेल, प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीने कंपनी जर जनरेट करत असेल तर ती वरच्या दिशेने जाते. आपण नेमका विचार हाच करतो की कंपनीनं फार कमी दिवसामध्ये एक 200-300%पर्यंत रिटर्न दिला, आता ही कंपनी खाली येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चांगली कंपनी असल्यावर ती खाली येऊ शकत नाही, तर त्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेची. आता इथं कुठेतरी कुणीतरी विचार केला असता, म्हणले असते की बापरे कमी दिवसामध्ये या कंपनीनं 400-500%पर्यंत आपल्याला रिटर्न दिला, आता ही कंपनी खाली येऊ शकते, बरोबर आहे. अरे खाली येण्याचं कारण का आपण लक्षात घ्यायचं, ही कंपनी खाली येण्याचं येऊ शकत नाही ना, कारण ती प्रॉफिटेबल कंपनी ना, प्रॉफिट कंपनी जनरेट करताना आपल्याला दिसते, मग खाली का कंपनी येईल? मग आपण हा विचार नाही करायचा की कंपनी कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न दिला म्हणजे आता कंपनी खाली पडू शकते, नाही, तर प्रॉफिटेबल कंपनी असेल तर ती आणखीन वरी जाऊ शकते. तर त्यासाठी आपणाला ट्रेनमध्ये आपणाला कुठल्याही ट्रेनमध्ये चांगल्या ट्रेनमध्ये आपणाला पकडणं गरजेचं आहे, ते स्टॉक पकडणं गरजेचं आहे. आता अजूनसुद्धा ही कंपनी इथूनसुद्धा आपण अजूनसुद्धा कंपनी वाढू शकते, असं थोडं आहे की इथून आता कंपनी वाढू शकेल असं बी नाही, का कमी बी होऊ शकते. पण त्यासाठी आपल्याला काय बघणं गरजेचं आहे, कंपनी जर प्रॉफिटेबल कंपनी असेल, रिझल्ट चांगल्या पद्धतीने येत असतील तर अजूनसुद्धा कंपनी वर जाऊ शकते. आज पण सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो ना, फक्त एवढंच असणं गरजेचं महत्त्वाचं आहे की इन्व्हेस्टमेंट जी आहे ती इन्व्हेस्टमेंट आपल्याला थोडी कमी करणं गरजेची आहे, बरोबर आहे. आजही बघू शकतो आपल्याला इतक्या वर जाऊनसुद्धा कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आहे की नाही. आजसुद्धा बघू शकतो आपण मार्केट कॅप किती आहे कंपनीचा, फक्त 1400 करोड मार्केट कॅप आहे. बघा किती छोटी कंपनी, अजूनसुद्धा खूप अपॉर्च्युनिटी याच्यामध्ये आपल्याला मिस करायची नाही, खूप संधी अजूनसुद्धा इन्व्हेस्टमेंट करण्याची, खूप आणखीनसुद्धा परफॉर्मन्स करेल. 1400, 1200, 1300% म्हणजे अजून काही नाही, खूप मोठं होणं आणखीन या कंपनीला बाकी आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर मित्रांनो आपल्याला 29.8चा दिसतो, म्हणजे या इंडस्ट्रीच्या लेवलला आपल्याला स्टॉकचा पी सुद्धा दिसतो, म्हणजे जास्त महागात सुद्धा आज सुद्धा ही कंपनी आपल्याला जाताना दिसत नाही.
कंपनी डिव्हिडंडसुद्धा त्यांना दिसते. 0.52%पर्यंत कंपनी डिव्हिडंडसुद्धा देऊ शकते. आपण लाँग टर्म जर INVESTOR असेल तर आपल्याला या डिव्हिडंडचा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळू शकतो, चांगल्या पद्धतीचा आपल्याला बेनिफिट मिळू शकतो. हे आपल्यासाठी एक प्लस पॉईंट आपण गृहीत धरू शकतो. ROC पण सर्वात जबरदस्त 56.8%पर्यंत कंपनी ROC दाखवते. ROE जर बघितलं तर 43.8% खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी जनरेट करताना दिसते. हे सर्वात महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो. कुठल्याही फंडामेंटलमध्ये ROC आणि ROE हे जर जबरदस्त असतील तर त्याच्यावरूनच आपण ठरवू शकतो कंपनी एकदम क्वालिटीची कंपनी आहे आणि या कंपनीचं फंडामेंटल्स खूप जबरदस्त आहे. म्हणजेच असं आपण कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला आपल्याला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. फेस व्हॅल्यूसुद्धा 10चा अजूनसुद्धा आहे, म्हणजेच आपल्याला स्पीड नक्कीच ही कंपनी करू शकते. आपलं व्हिजन जर एक 5-10 वर्षाचं जर असेल तर चांगल्या पद्धतीने आपल्याला हे प्लस पॉईंट आपल्यासाठी ठरू शकतात. बघा, छोटी कंपनी आहे, कंपनीचं जर आपण नंबरमध्ये जर बघितलं तर कंपनी सुरुवातीला बघू शकतो 199 करोड, त्यानंतर 143 करोड, 169, 150, 199, 224, त्याच्यानंतर 331, त्यानंतर 10. खूप कंपनीनं आपल्याला इथं बॅकअप घेतलेला दिसतो. पण नंतर कंपनी हळूहळू परत आपल्याला जनरेट चांगल्या पद्धतीने दिसते. 10हून 25 गेली, 33 गेली, 30, 29, 66 आणि 63. कंपनी आता हळूहळू आणखीन आपल्याला ग्रो करताना दिसते. सेलमध्ये जर नजर टाकली तर सेल आपण बघू शकतो. सेलमध्ये सुरुवातीला 1, 2 करोड, 3 करोड, नंतर 9, नंतर 7, म्हणजे इथं थोडंसं कमी आपल्याला जातं. छोटी कंपनी म्हटल्याच्या नंतर रिस्क असू शकते, हे महत्त्वाचं घेणं. आपण सगळ्याच गोष्टी प्लसमध्ये नाहीत बघायच्या. आता छोटी कंपनी म्हटल्यावर रिस्क असू शकते, तर त्यासाठी आपल्याला ते रिस्क पण आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्या रिस्कवर पण आपल्या तेवढंच नजर असणं खूप महत्त्वाचे आहे, बरोबर आहे. 1 करोडहून कंपनी परत 13 करोड, 19 करोड, 14 करोड, 42 करोड, 48 करोड. बघा, कुठलीही कंपनी आता छोटी कंपनी म्हटल्यानंतर थोडीशी डीप घेऊ शकते, तर त्या डीपमध्ये आपल्याला टिकून राहणं गरजेचं आहे. तर त्या टिकून राहण्यासाठी काय करायचं, आपल्याला इन्व्हेस्टमेंट आपली कमी ठेवायची, बरोबर आहे. जास्त प्रमाणात इन्व्हेस्टमेंट नाही करायची. कमी ठेवली इन्व्हेस्टमेंट तर आपल्याला फारसा असा काही फरक पडणार नाही आपल्यावर. तर त्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट कमी ठेवायची, जेणेकरता ती रिस्कमध्ये कंपनी येऊ शकते, बरोबर आहे. तर आता आणखीन कंपनी आपल्याला जनरेट करताना चांगल्या पद्धतीने नंबर दिसतात. कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर नजर टाकलं तर कंपनीवर झिरो कर्ज आहे, म्हणून मी तुमच्यासमोर हा स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न केला. खूप कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न दिला. एक वेळेस कंपनी डीपमध्ये गेली होती, पण आता परत कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करताना दिसते. झिरो कंपनीवर कर्ज आहे, कर्जमुक्त कंपनी, डेथ फ्री कंपनी. कुठलंही एकही रुपया कंपनीला कर्ज देणं नाही. जेवढाही इन्कम आला तर ते कंपनीचा आपणाला इन्कम दिसून राहील. एकही रुपया देणं नाही म्हटल्याच्या नंतर कंपनी चांगल्या पद्धतीने अजूनसुद्धा परफॉर्मन्स करताना दिसेल. 107 करोड यांच्याकडे रिझर्व्ह आपल्याला अवेलेबल दिसतो. इन्व्हेस्टमेंटचा जर विचार करूया तर कंपनीमध्ये INVESTOR कशा पद्धतीचे आहेत बघू शकतो. 74% प्रमोटरची होल्डिंग आहे. खूप सुंदर अशी आपणाला प्रमोटरची होल्डिंग दिसते. 25 ते 26%पर्यंत फक्त ओनली आपल्याला पब्लिक दिसते. या स्टॉकमध्ये फॉरेन INVESTOR आणि डोमेस्टिक INVESTORची एंट्री अजूनसुद्धा पडलेली दिसत नाही.
तर आणखीन जर त्यांची जर इन्व्हेंटरी जर पडली तर आणखीन एक प्लस आपल्यासाठी पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, कंपनी छोटी आहे, 1400 मार्केट कॅप करोड कंपनीच आहे, म्हणजेच ही कंपनी अजूनसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. तर याही कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो. लॉंग टर्म जर आपलं व्हिजन असेल तर अशा स्टॉकमध्ये आपल्याला नजर ठेवणं गरजेची, मिनिमम आपणाला कॅपिटल लावणं गरजेचे आहे, बरोबर आहे. मॅक्झिमम कॅपिटल लावायची नाही, कारण की जेवढी छोटी कंपनी तेवढाच मोठा रिस्क आणि तेवढाच मोठा रिवॉर्डसुद्धा आपल्याला मिळू शकतं. तर त्यासाठी आपल्याला थोडी छोट आपली कॅपिटल थोडी आपल्याला कमी इन्व्हेस्टमेंट करायची. अशाच चांगल्या चांगल्या कंपन्यामध्ये अजूनसुद्धा आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. आज आत्तापर्यंत आपण खूप स्टॉकबद्दल बघितलेलं आहे. मी एक छोटा INVESTOR म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, छोट्या कंपनीमध्येच इन्व्हेस्टमेंट करायची आणि छोट्याच कॅपिटल आणि छोट्याच पैशानं खूप मोठा पैसा बनतो. छोट्याच कॅपिटलनं खूप मोठं काहीतरी कॅपिटल होतं आहे. फक्त आपणाला ते रिस्क घेता येणं गरजेचं आहे आणि आपणाला ते सही म्हणजे व्यवस्थित ते टाईम त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा ते व्यवस्थित टाईम आपणाला पकडता येणं गरजेचं आहे. चांगल्या चांगल्या क्वालिटी कंपन्या आपणाला पकडता येणं गरजेचं आहे आणि त्या कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता येणं फार गरजेचे आहे. तर खूप काही कमी पैशानं सुद्धा आपणाला मार्केटमधून आपण चांगल्या पद्धतीने जनरेट करू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं आपण पैसा खूप चांगल्या पद्धतीनं आपण पैसा मार्केटमधून काढू शकतो, बरोबर आहे. तर असे छोटे छोटे क्वालिटी स्टॉक मी तुमच्यासमोर रिकमेंड करत असतो, नेहमीच करत असतो आणि अजूनसुद्धा करणार आहे. मी जास्त मोठमोठ्या कंपन्यांबद्दल डिस्कस करत नाही, कारण की त्या मोठमोठ्या कंपन्यांना आपले पैसे डबल करण्यासाठी 1 ते 3, 4, 5 वर्ष वेळ द्यावा लागतो, बरोबर आहे. छोट्या कंपनीमध्ये फार कमी दिवसामध्ये 5 महिन्यात 6 महिन्यातसुद्धा आपला पैसा डबल होऊ शकतो, मिनिमम एका वर्षात तरी होतोच. मग त्यासाठी आपल्याला छोटी कॅपिटल टाकायची आणि एक मी छोटा INVESTOR म्हणून तुम्हाला छोट्या छोट्या कंपनीमध्ये छोटी छोटी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत राहतो. एक मराठी माणसाला या गोष्टीची गरज आहे, म्हणून मी तळमळीनं सांगतो तुम्हाला मित्रांनो की आपल्याला छोट्या कंपनीमध्ये छोट्या कॅपिटलनं लॉंग टर्मसाठी चालायचं, हे माझं एक व्हिजन आहे आणि मी ते तुम्हाला माझ्यासमोर तुम्हाला हे तुम्हाला रिकमेंड करण्याचा मी एक प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल, माझे व्हिडिओ जर आवडत असतील, माझी इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही मला फॉलो नक्की करा. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेहमीच भेटत आहोत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही पहिलीच वेळेस जर चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.